नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पनवेल तालुक्यातील वहाळ ग्रामपंचायत येथे महात्मा गांधी तंटामुक्त गाव समिती अध्यक्षपदी उत्तम कोळी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. गाव पातळीवरील छोट्या कारणावरून निर्माण होणाऱ्या तंट्यांचे मोठ्या संख्येत वादविवाद होऊ नये म्हणून म्हणून सहभागातून राबविण्यात येणाऱ्या महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहिमेच्या अध्यक्षपदाच्या निवडीकरिता पनवेल तालुक्यात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक पटलावर प्रभावी असणाऱ्या उत्तम कोळी यांची वहाळ ग्रामपंचायतीच्या वतीने नुकताच निवड करण्यात आली. गावातील वादविवाद, तंटे गावातच मिटविण्यात येतील, गावाला तंटामुक्त पुरस्कार मिळविण्यासाठी प्रयत्न करू, असे उत्तम कोळी यांनी सांगितले. यावेळी त्यांना लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर, पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.